महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक तीन शब्बीर भंगरवाले ते दुर्गामाता मंदिर पर्यंत काँक्रीट रस्ता व गटार करणे या पंचवीस लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे.
थोडं मागे सरका ना आपण, म्हणजे कसं जरा.
दादा, थोडं मागे सर. मागे नको सर, मी पडून झाला. बस रे, बस रे. कार्तिक आहे का? कार्तिक आहे का?
हा आमदार साहेब.
आमदार साहेब, अरे मी देऊन देणार रे. हात सोड ना, दोन मिनिटं रे, दोन मिनिटं रे.
ए, इकडे अरे छत्री.
मी ना रे, अरे मी ना रे, तू दिल ना रे, शांत बस ना.
हा अजय भैया साहेब.
येतं बरोबर, पुढे पुढे जाऊ, कोणी जाऊ नका रे.
प्रभाग क्रमांक तीन, विटा भट्टी नूरनगर ह्या परिसरात शब्बीर भंगारवाले यांच्या घरापासून तर मंदिरापर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे या परिसरातील नगरसेवक सईद बेग, नगरसेवक गनी डालर, नगरसेवक नासिर पठाण, तसेच आमचे महिला शहर अध्यक्षा फातमा मॅडम, कैसर पेंटर, शहजादभाई मंसुरी आणि आमचे फैसलभाई अन्सारी वगैरे या लोकांनी माझ्याकडे ह्या कामाची मागणी केली होती. त्यासाठी मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते, शो शोएबभाई आणि समीर मिर्झा आणि आमची महिला टीम मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहे.